नमस्कार. बघा, आज आपल्या समाजातील, महाराष्ट्रातील गंभीर विषयावरती मी एक माझ्या मनातील भावना या थोर महाराजांच्या, संभाजी महाराजांच्यातर्फे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. आपल्या तरुण पिढीतील मुलं इतकं वाईट वळणावर आहेत ना, कदाचित छत्रपती संभाजी महाराजसुद्धा असते ना, त्यांना या गोष्टीचं फार वाईट वाटलं असतं. पण छत्रपती संभाजी महाराज हे कधीच आपल्यातून गेलेले नाहीत, ते अमर आहेत आणि राहतील. बघा, छत्रपती संभाजी महाराज आजकालच्या तरुण पिढीतील मुलांना काय संदेश देत आहेत. होय, मी छत्रपती संभाजी राजे बोलतोय. गेल्या महिन्याभरापासून माझी तुम्हाला जास्त आठवण येत असेल ना? आणि वर्षातील फेब्रुवारी महिना म्हणजेच बलिदान, तुम्ही ते 40 दिवस बलिदान मास म्हणून पाळताना रे. आणि हो, आता छावा या चित्रपटामुळे माझी तुम्हाला जरा जास्तच आठवण येत असेल. या चित्रपटामुळे तुम्हा सर्वांच्या भावना, प्रेम, माया या गोष्टी माझ्यासाठी जागृत होत आहेत. खूप जण तर माझं झालेलं हाल पाहून अक्षरशः चित्रपटगृहातच रडतायत. तुमची खूप निष्ठा, प्रेम आहे ना माझ्यावर? काही जण तर चित्रपटगृहामध्येच सिंहगर्जना करतायत. पण आज मी माझ्या थोडं मनातलं तुमच्याशी बोलणार आहे. माझ्या तरुण पिढीतील बाळांनो, लेकरांनो, असं इतकं व्यसनाधीन होऊ नका, वाईट गोष्टींच्या आहारी जाऊ नका. हे अनमोल वय आणि वेळ वाया घालवू नका. मला माहिती आहे हे वयच असं असतंय, पण तुम्ही तुमचा पाय घसरू देऊ नका. ज्या स्वराज्याच्या मातीसाठी, धर्मासाठी मी लढलो, रक्तरंजित झालो, किती त्रास झाला असेल रे मला. पण अरे, त्या औरंग्याने 40 दिवस माझा एक एक अवयव काढून फक्त हाडामासांचे तुकडे करून फेकून दिले. त्या दिवशी त्यावेळेससुद्धा मला त्रास झाला नाही तेवढा तुम्हाला या अवस्थेत. आता माझ्यासारख्या हाल अपेष्टा आता तुम्हाला सोसाव्या लागणार आहेत का? असं वाया जाऊ नका रे. आया बहिणींकडे वाईट नजरेने पाहू नका. इतकं व्यसनाच्या आहारी जाऊ नका आणि स्वतःचं आयुष्य बर्बाद करून घेऊ नका. जरा विचार करा, तुम्ही स्वतःचं आयुष्य स्वतःच्या हाताने बर्बाद करताय. थोडेच दिवस जगला तरी चालेल, पण वाघासारखे जगा. हे वय, हे वेळ परत येणार नाही. आपल्यात असलेल्या प्रत्येक क्षमता याचा वापर करून तुम्ही यशस्वी होईल ही माझी इच्छा आहे.
तुम्हाला वाटतंय ना मला खूप यातना वेदना झाल्या असतील. जर माझं बलिदान तुम्हाला खरोखरच सार्थकी लावायचं असेल तर उठा, जागे व्हा. जोपर्यंत यश मिळत नाही ना तोपर्यंत लढा. आपल्या आईवडिलांच्या स्वप्नांसाठी लढा. रात्रंदिवस मेहनत आपल्या आईवडिलांना फुलांसारखे जपा. असे पेटून उठला तर माझ्या या महाराष्ट्राचा कधी महान तरुण पिढीतील मुलांचा राष्ट्र म्हणून ओळखला जाईल हे तुम्हाला समजलं सुद्धा जाणार नाही. आणि माझ्या महाराष्ट्राची जागा कायम एक महान राजांचा, महान संतांचा आणि महान पिढीतील तरुण मुलांचा राज्य म्हणून ओळखला जाईल. आणि तेव्हाच माझ्या बलिदानाला खरा अर्थ मिळेल आणि माझ्या आत्म्याला शांती लाभेल. बाळांनो, आत्तापासूनच स्वतःला बदलण्याचा प्रयत्न करा. स्वतःला वाचवा या व्यसनाच्या दाढेतून आणि बर्बाद होण्यापासून. हर हर महादेव, हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.